घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. शासनाच्या माध्यमातून कौशल्य विकासासाठी राबविल्या जाणाऱ्या योजनेतून समाजाला चांगले फलित मिळत असल्यामुळे मंत्र्यांनी समोर येऊन सर्वांच्या प्रगतीसाठी नव्या गोष्टी मांडाव्यात, असे विचार महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोर्‍हे यांनी व्यक्त केले. सिम्बायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल university, युनेस्को आणि एन एस डी सी यांच्या संयुक्त विद्यमाने स्किल डेव्हलपमेंट अँड टीव्हीईटी या विषयावर आयोजित एकदिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून त्या बोलत होत्या. यावेळी अध्यक्षस्थानी सिम्बायोसिसचे अध्यक्ष डॉक्टर शां.ब. मुजुमदार हे होते. तसेच युनेस्को युनिओकचे फेडरिक युब्लर, लडाख येथील एच आय एचे संस्थापक संचालक सोनम वांगचुक, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग व सिम्बायोसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीच्या प्रभारी कुलपती डॉक्टर स्वाती मुजुमदार हे उपस्थित होते. जागतिक शिक्षणाचे आदानप्रदान करणे, नाविन्यपूर्ण शिक्षणाची पद्धती व क्षमता निर्माण करण्यासाठी एस एस पी यू आणि युनेस्को यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला. तसेच पहलगाममधील दुःखद घटनेबद्दल भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. डॉक्टर नीलम गोर्‍हे म्हणाल्या, महिलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांच्यातील कौशल्य गुणांना अधिक वाव द्यावा. त्यांच्या दिसण्यापेक्षा त्यांच्या गुणांना प्रोत्साहन देणे काळाची गरज आहे. समाजात त्यांचे स्थान अधोरेखित करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. तसेच शाश्वत विकासासाठी ग्रामीण क्षेत्रातील पर्यावरण, जल आणि आरोग्यासाठी कौशल्य अत्यंत महत्त्वाचे आहे. याविषयी सात मराठी न्यूजने घेतलेला खास वृत्तांत आपल्यासाठी. ब्युरो रिपोर्ट, सात मराठी न्यूज, पुणे.
है, मगर उसे ज़मीन पर उतरने की ज़रूरत है. तो उसके लिए मैं ये कह रहा था कि बहुत से शिक्षक ये कहते हैं हमारा सिलेबस नहीं ख़त्म होता है, हमारा पेपर वर्क नहीं ख़त्म होता है, हम हैंड्स ऑन एक्सपीरियंशियल अनुभव के स्तर पर बाहर ले जाके बच्चों को दिखाना, करवाना, ये सब नहीं कर पाते हैं. तो आज इंटरनेट का ज़माना है, इंटरनेट पे बहुत एजुकेशनल प्लेटफॉर्म्स हैं, ए आई है, तो टीचर्स वो सब जो पुराने समय में करते थे टीचर्स, वो सब ए आई और इंटरनेट को आउटसोर्स उनसे करवा सकते हैं और वो खुद सिर्फ हैंड्स ऑन प्रैक्टिकल कोलैबोरेशन, हाथों का और हृदय का जो शिक्षा है वो अब तक नहीं होता था. ना बच्चे हाथ से कुछ सीखते थे ना हृदय. अच्छे इंसान बनते थे। तो अब जो पहले शिक्षक करते थे वो सब इंटरनेट और एआई को दे दीजिए और आप हाथों का और हृदय का शिक्षा कीजिए। उसी को मैं कहता हूँ three R's to three H. पहले रीडिंग, राइटिंग, अरिथमेटिक करवाते थे शिक्षक, अब आप वो सब एआई को दीजिए, वो सब इंटरनेट वीडियोस को दीजिए और आप कीजिए three H, head, hands and heart. Head तो कर रहे थे, हैंड्स हाथों का नहीं था, हृदय का नहीं था, हार्ट का नहीं था। तो वो सब अब मुमकिन है, इसलिए एआई और इंटरनेट को एक साथी मान के उसको साथ लेके
सर, लेकिन किसी अभी भी ट्रेडिशनल स्कूल टाइप की स्कूल बन रहे हैं, उसी तरीके
तो आप हेड
तो वो बदलना चाहिए।
से स्कूल बच्चे।
वही मैं कह रहा हूँ कि फ्यूचर ऑफ एजुकेशन बहुत अलग होना चाहिए, क्योंकि आपके अब आपके पास बहुत से साथी हैं।
हाँ
अब भी आप वही लेक्चर देते रहें, वही होमवर्क कराते रहें और फिर शिकायत करते रहें कि मेरा सिलेबस नहीं ख़त्म हो रहा, तो फिर बहुत दुख की बात है।
फिर आप
सर, फिर
सर, मेरा एक लास्ट सवाल है आपसे।
लोग ये जो
वहाँ लद्दाख में आप जो स्पिरिचुअलिटी स्पिरिचुअलिटी है और प्रैक्टिकल है, तो वो एजुकेशन आप वहाँ किस टाइप से लेते हैं, मतलब फॉर एग्जाम्पल?
एक एक कर नहीं, हर जगह भी पहले हमारे बड़े बूढ़े घर में वो हार्ट का, हृदय का शिक्षा जो है वो देते थे।
हाँ हाँ,
अब स्कूलों में होना चाहिए। स्कूलों में एक तो शिक्षक खुद एक मिसाल बने, हाँ, एक उदाहरण बने कैसे आप संवेदना के साथ, एम्पैथी के साथ बच्चों को बड़ा करते हैं। फिर उसमें आप भारत की बहुत सारे परंपराएं हैं, योग की, ध्यान की, उन सब को लाइए, औरों के लिए कुछ करना, परोपकार, ये सब सिखाइए। नहीं तो सिर्फ ये स्वकेंद्रित सेल्फिश एजुकेशन, नहीं, इससे कोई रिलेटेड
अभी जो हेल्थ के ऊपर कुछ हो रहा है क्या?
हम्म
हेल्थ के ऊपर इसका कुछ होगा क्या? मतलब जैसे ए आई ये चीजें हम मोबाइल इसका यूज करते हैं ना ज्यादा से ज्यादा।
नहीं नहीं, शिक्षा में यूज से कुछ हेल्थ पे खराब नहीं होगा, मिस यूज से होगा। अभी जो कर रहे हैं हम वो मिस यूज कर रहे हैं स्क्रीन का, इंटरनेट का, फोन का। आप यूज करने के लिए कहें तो उससे अच्छा ही होगा, और चीज़ों में नहीं, शिक्षा में ज़रूर है।
मतलब सर आपको ये बात कहनी है कि जो प्रैक्टिकल से जुड़ रहे हैं लोग, उससे इमोशन से भी जुड़ना चाहिए उनको और हार्ट का।
हाँ जी, मैं यही कह रहा हूँ कि शिक्षा को सिर्फ दिमागी कसरत न बनाकर हाथों का कसरत और हृदय का कसरत बनाएं, जिसमें कि हाथों के हुनर हो बनाने के, अच्छी तरह मरम्मत करने, वैसे ही औरों के लिए भावनाएं रखने के, हृदय के लिए। मुझे बहुत अच्छा लग रहा है, यहाँ पर स्किल यूनिवर्सिटी है जो कि हाथों के हुनर का है, तो मैं हमेशा इसका बहुत इज्जत करता हूँ। अभी के जो सरकार है उन्होंने स्किल पर बहुत जोर दिया है, स्किल का मिनिस्ट्री बनाया है, मिनिस्ट्री ऑफ स्किल डेवलपमेंट। वैसे ही मिशन, स्किल इंडिया मिशन, ये सब बहुत अच्छे डेवलपमेंट्स हैं और इसका पूरा फ़ायदा सिम्बायोसिस जैसे संस्थाएं ले रही हैं, जो कि मुझे बहुत अच्छा लगा.
Thank you sir.
I think Symbiosis skill university आणि युनेस्कोच्या मार्फत घेण्यात आलेली इंटरनॅशनल कॉन्फरन्स टीव्हीईटी आणि स्किलवर घेतली, ते आमच्या शहरासाठी, ओव्हरऑल स्किलिंग इकोसिस्टमसाठी खूप महत्त्वाची ठरणार. अ, विशेषतः युनेस्को जे रोल सिम्बायोसिसच्या सोबत कोलॅबोरेशनमध्ये घेतो. पी सी एम सी आणि सिम्बायोसिस आता जवळपास तीन ते चार वर्षापासून आम्ही कोलॅबोरेट करतो. आम्ही सुरुवात उमेद जागर म्हणून आमचा प्रोग्राम होता, जे कोविडमध्ये विधवा झालेली जी महिला होती, त्यांची आपण स्किलिंग दोनशे अठरा महिलांची सिम्बायोसिसच्या मार्फत करून घेतली होती. त्याच्यानंतर अ, नुकताच आता ट्वेंटी थ्रीमध्ये साठ मुलींचा आपण बॅच सिम्बायोसिसमध्ये मॅन्युफॅक्चरिंग फोर पॉईंट झिरो आणि ऑटोमेशनमध्ये घेतलं होतं. चोवीसमध्ये पुन्हा अजून साठ मुलींचा बॅच घेतला आणि पंचवीसमध्ये सुद्धा आम्ही हे बॅच सुरू ठेवणार आहे. तेवीसचा जे बॅच आता पहिल्यांदा तो बाहेर पडणार आहे, त्याच्यापैकी साठ मुलींपैकी ऑलरेडी दहा मुलींचा प्लेसमेंट सुद्धा फोर्ब्स मार्शलला झालाय आणि जवळपास एक एक मुलींच्याकडे दोन दोन जॉब वगैरे असतील अशी शंभर टक्के मला त्याच्यामध्ये खात्री आहे. ओव्हरऑल जे एक लार्जर कौशल्यमचा प्रोजेक्ट पी सी एम सीने इनिशिएट केला लाईट हाऊस फाउंडेशनच्या सोबत, त्याच्यामध्ये वेगवेगळे स्किलिंग पार्टनरच्या सोबत आम्ही कोलॅबोरेट करतो आणि त्याच्यामध्ये सिम्बायोसिस आमचा एक प्रायमरी त्याच्यामध्ये पार्टनर आहे आणि सिम्बायोसिसच्या व्यतिरिक्त सुद्धा जवळपास चव्वेचाळीस पार्टनरच्या सोबत आम्ही कोलॅबोरेट करतोय. जवळपास आठ हजार युथ आहे, त्यांना आपण लाईट हाऊस मध्ये आजपर्यंत एनरोल केला. जवळपास चार हजार मुलांना आपण प्लेस करू शकलोय. पुढचे तीन वर्षामध्ये वीस हजार मुलांपर्यंत पोहोचण्याचं आमचं टार्गेट आहे आणि त्या आमच्या कौशल्यम प्रोग्राममध्ये सुद्धा या संपूर्ण कॉन्फरन्सचा खूप चांगला आम्हाला बेनिफिट.
सिम्बायोसिस स्किल आणि प्रोफेशनल युनिव्हर्सिटी, किवळे, पुणे इथे एक अ, जागतिक इंटरनॅशनल कॉन्फरन्स स्किल डेव्हलपमेंटवर आधारित झाली होती. त्याच्यामध्ये युनेस्को आणि एन एस डी सी हे दोन्ही पार्टनर्स आमच्याबरोबर ह्या कॉन्फरन्समध्ये होते आयोजन करायला. ह्या कॉन्फरन्समध्ये कित्येक महत्त्वाच्या थीम्स, कपॅसिटी बिल्डिंग असेल टीचर्सची किंवा ब्रेकिंग बॅरियर्स, म्हणजे जास्तीत जास्त महिला यांना स्किल डेव्हलपमेंट आणि वर्कफोर्समध्ये कसे आणायचे आणि त्याचबरोबर इंडस्ट्री अकॅडमिया पार्टनरशिप या अशा अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. जवळजवळ साठपेक्षा जास्ती इंडस्ट्री प्रतिनिधी याच्यामध्ये त्यांनी भाग घेतला, त्यांच्या आयडियाज शेअर केल्या आणि जेवढे काही टीचर्स आले होते, I T Is, polytechnic, engineering colleges असे महाराष्ट्रावरून आलेले जे टीचर्स होते, त्यांच्याकरता खास करून युनेस्कोची युनिवॉक म्हणून जी एक डिव्हिजन आहे, त्यांच्यातर्फे खास टीचर्सकरता आपण एक ट्रेनिंग क्लास देखील अरेंज केला होता. हे मला वाटतं या कॉन्फरन्सचं एक वेगळेपण होतं. अनेकदा आपण कॉन्फरन्सेसमध्ये जातो, भाषणं देखील ऐकतो आणि टाळ्या वाजवतो, परंतु शिक्षकांकरता शिक्षण असा एक आगळा वेगळा उपक्रम आम्ही या कॉन्फरन्समध्ये घेतला होता आणि त्यासाठी खास जर्मनीहून युनिवॉकचे हेड डॉक्टर फ्रेडरिक हुबलर हे येऊन त्यांनी आपल्या टीचर्सचं प्रशिक्षण घेतलं. प्रशिक्षण याच्यासाठी याच्यासाठी की स्किल डेव्हलपमेंट म्हणजे नेमकं काय, किंवा विद्यार्थ्यांमध्ये जर आपल्याला कौशल्य विकास घडवून आणायचा असेल तर तो कशा प्रकारे घडवून आणावा, आपण शिक्षण देताना हँड्स ऑन ट्रेनिंग कसे द्यावे, अशा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांनी प्रशिक्षण दिलं. आपल्या पॅनल डिस्कशन्समध्ये या मुद्द्यांवर चर्चा देखील झाली आणि मला सांगायला आनंद होतो की ही कॉन्फरन्स आज खूप सक्सेसफुली आपण कंडक्ट केली पुण्यामध्ये सिम्बायोसिसमध्ये. आणि आता आपण असा एक निष्कर्ष केलेला आहे की ही एकच वेळेला न करता आपण दरवर्षी अशी कॉन्फरन्स करावी ज्याच्यातून जास्तीत जास्त शिक्षकांना त्याचा लाभ घेता यावा. मला अजून एक सांगायला आनंद होतो की सिम्बायोसिस युनेस्को चेअर इस्टॅब्लिश करणार आहे, ज्याच्यामध्ये खास करून स्किल डेव्हलपमेंटवर आपण संशोधन करणार आहोत. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे त्याही संशोधनामध्ये महिलांना कसं स्किल डेव्हलपमेंटच्या ह्याच्यात आणता येईल, क्षेत्रामध्ये आणता येईल आणि त्यांना वर्कफोर्स किंवा इंडस्ट्रीमध्ये कशा नोकऱ्या उपलब्ध होतील ह्याच्यावर आपण या युनेस्को चेअर थ्रू संशोधन करणार आहोत.